डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा पुतळा नूतनीकरण करणे असा ठराव जोपर्यंत या ठिकाणी नगरपालिका घेणार नाही तोपर्यंत या ठिकाणी आम्ही शोभशोभीकरणाचं काम त्या ठिकाणी चालू देणार नाही.
पूर्ण आकृती पुतळा बसलाच पाहिजे, सुशोभीकरण झालंच पाहिजे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
मी टाइम पडला तर दोन चार पाच दहा लाखाचा पुतळा मी माझ्या पैशाने बसू शकतो, एवढी ताकद माझी आहे.
क्या बात. नाही नाही, माहिती आहे, माहिती आहे.
पण आपल्याला त्याचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा पुतळा पाहिजे. आठवले साहेबांशी बोललो, आठवले साहेबांनी तुम्ही पुतळ्याची करा, शोभशोभीकरण किती पैसे लागतात मी माझ्या फंडातून देतो.
विषय पुतळाचा आहे.
तुम्ही हे जे आहे ना शोभशोभीकरण थांबवा. लागलं तर उद्या माझ्यासोबत बिनशील झाला, मी सी साहेबाला सांगतो का जोपर्यंत आमचा पुतळ्याचा ठराव होत नाही तोपर्यंत तुम्ही काम चालू करू नका. तुम्ही जा कोणाच्या कोणा आमदारशी बोला, तुमचे रिले तुम्ही आमदारशी जा, तुमचे रिलेशन असतील ते करा, पण पहिले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा पुतळाचा ठराव आपल्या हातात पाहिजे, बस तेवढं.
नाही नाही, आमदार काय आपले प्रश्न.
तुम्ही आमच्या डॉ-, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या पुतळ्याचा ठराव द्या, उद्यापासून काम चालू, आमचा हरकत नाही. आज रोजी रिपब्लिकन पक्षाच्या वतीने बोदवड येथे नगरपंचायत रिपब्लिकन पक्षातर्फे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या असलेल्या चौकातील पुतळ्याच्या बाबत नूतनीकरण करणे व सुशोभीकरण करणे याकरिता निर्देशने करण्यात आलेले होते. परंतु या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा पुतळा सन अठ्ठ्याहत्तर पासून मेन चौकामध्ये पुतळा असा आहे. ग्रामपंचायत असताना व नगरपालिका झाल्यापर्यंत त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या पुतळ्याची नोंद या ठिकाणी दिसून आलेली नाही होती. त्यामुळे आमच्या हे बाब लक्षात आल्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या पुतळ्याची नोंद झाली पाहिजे या दृष्टिकोनातून आम्ही अनेकदा आंदोलन, अनेकदा मोर्चे केलेले आहेत आणि त्यातल्या त्यात नगरपालिकेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचा विषय सोडून आणि नकाशा काढताना त्या नकाशा फोटोमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो स्टॅच्यू दाखवलेला आहे, पुतळा दाखवलेला आहे. फोटोमध्ये दाखवताना वेगळं दाखवत आहेत, पण ज्यावेळेस ग्रामपंचायतमध्ये आपला नगरपंचायतमध्ये आम्ही आलो आणि नगरपंचायतमध्ये जो ठराव बघितला तर त्या नगरपंचायतचा ठराव बघताना आम्ही चकित झालो आणि फार मोठा आम्हाला धक्का या ठिकाणी बसला. त्यामध्ये फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचा विषय नसताना फक्त त्या ठिकाणी शोभशोभीकरण करणे असा त्या ठिकाणी ठराव घेतलेला आहे. नगरपालिकेने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची नूतनीकरण करावे, करणार करावे करू किंवा करण्यात येईल याबाबतचा ठराव घेतलेला नाही. ही जी खेडी या ठिकाणी चाललेली आहे त्या खेडीला आणण्या आणून पाडण्यासाठी आणि आमचे जे समितीचे कार्यकर्ते आहेत या समितीच्या कार्यकर्त्यांना कार्यकर्त्यांना अंधारात ठेवून त्यांना विश्वासात घेऊन त्या ठिकाणी त्यांना हे सर्व काम करण्याचं या ठिकाणी षडयंत्र चालू होतं. पण आज रोज या ठिकाणी आमच्या समितीच्या लोकांनाही समजलं का आपण या ठिकाणी ज्या दिशेने काम करतोय तिथे कुठेतरी आपल्याला कागदपत्र या ठिकाणी कमी दिसत आहेत, म्हणून या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या शोभशोभीकरण व त्यासह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा नूतनीकरण करणे असा ठराव जोपर्यंत या ठिकाणी नगरपालिका घेणार नाही तोपर्यंत या ठिकाणी आम्ही शोभशोभीकरणाचं काम त्या ठिकाणी चालू देणार नाही असं आम्ही सर्व पक्षाच्या व सर्व यांनी आम्ही ठराव घेतलेला आहे. आणि या ठिकाणी नगराध्यक्ष अतिशय चांगले माणसं आहेत. नगराध्यक्ष साहेबांनी देखील आम्ही तुम्हाला तीन दिवसाचा ठराव देतो असं त्यांनी या ठिकाणी आम्हाला सांगितलेलं आहे, त्याबद्दल देखील त्यांचं आम्ही अभिनंदन करतो. आणि त्यामुळे आम्हाला या ठिकाणी खात्री झाली का या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याची त्या ठिकाणी ठराव घेऊन नूतनीकरण नूतनीकरणाचे या ठिकाणी ठराव मिळेल. परंतु आमची अट्टा अशी आहे, जोपर्यंत आम्हाला नूतन नूतनीकरण पुतळ्याचे ठराव मला मिळत नाही तोपर्यंत आम्ही या त्या ठिकाणी शोभशोभीकरणाचे काम करू नये अशी प्रशासनाला विनंती करतो. आणि हा जो पुतळा डॉक्टर बाबासाहेबांचा पुतळा आहे अजीर्ण झालेला आहे आणि तो पुतळा कधी अशा जर यांनी हलवण्याचा प्रयत्न केला तो पुतळा कधीही तुटू शकतो, कधीही पडू शकतो. तर या शासनाला आणि ठेकेदारांना आम्ही आवाहन करतो, आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या पुतळ्याच्या जर नखाला जरी खरास आली आणि नखाचा भाग जरी त्या ठिकाणी तुटला तर आम्ही आंबेडकर चळवळ या ठिकाणी सहन करणार नाही, हे लक्षात घ्यावं. आणि तुम्ही जर तसं केलं तर त्याच्यानंतरचे प्रतिसाद तुम्हाला महाराष्ट्रात उमटलेले दिसतील अशी शासनाने दखल घ्यावी.
स्वप्न बांधून आज उशाला झालो पॉवरफुल.
आम्ही भीत नाही कुणाच्या बाला, करू बत्ती गुल. आम्ही घाबरत नाही कोणाला, का देतोस हुल? आम्ही नोकर नाही ओ तुमचे, आता आमचाच रूल. अंगावर आला शिंगावर घेऊ, दणका देऊन तुला. सबका टाइम आएगा भावा, का तू करतो दगा?
हर घर में अब एक ही नाम, हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा। भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा। भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा। हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा.
शहनशाह बादशाह शेरे दिल आमचा नेता, मेहरबान कदरदान संग दिल आमचा जेता.
शहनशाह बादशाह शेर दिल आमचा नेता, मेहरबान कदरदान संग दिल आमचा नेता.
तो पत्ता करतो गुल हो, तो पत्ता करतो गुल powerful.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.